नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. रात्रीचा जेवण बनवायचा कंटाळा आला की अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे मसाला भात बनवत असते. मग घरामध्ये ज्या भाज्या असेल त्या भाज्या आपण त्यामध्ये घालून छान असा मसाला भात बनतो. तांदूळ कोणताही असला तरी एकदम मोकळा सुटसुटीत भात कसा बनवायचा ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आज आपण फ्रोझन मटार वापरून मटार मसाला भात बनवणार आहे. त्यासाठी 2 छोट्या वाट्या इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ इंद्रायणी असल्यामुळे सगळ्यात पहिलं धुवून पाणी निथळून आपल्याला साईडला ठेवायचं. मटार भात बनवतोय त्यामुळे मी इथे मटार जास्त घेतलेले आहे. एक बटाटा घेतलेला आहे, कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि आलं लसूण हिरवी मिरची धने आणि जिरीचा मी इथे एक मसाला म्हणजे वाटून घेतलेला आहे थोडासा. कढईमध्ये मोठी एक पळीभर तेल घातले, त्यामध्ये जिरी मोहरी सगळ्यात पहिलं घालायचं आणि त्यानंतर आपल्याला कांदा आणि कढीपत्ता यामध्ये घालायचा. कांदा बारीक चिरायचा नाही, उभा चिरायचा आणि मग एकच कट आपल्याला द्यायचा, म्हणजे जास्त मोठाही नको आणि जास्त छोटाही नको. खडा मसाला आपल्याला कांदा घातल्याच्या नंतर मी यामध्ये घातलेला आहे, कारण अगोदर जर घातला ना तर तमालपत्र आणि खडा मसाला ना पटकन तेलामध्ये जळला जातो आणि त्याचा वास जो आहे ना तो भातामध्ये अजिबात दरवळत नाही. म्हणून मी कांद्याबरोबरच खडा मसाला घालून कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा. थोडासा कांदा परतला की मग आपल्याला जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे धने जिरे आलं लसूण हिरव्या मिरचीचा, त्यानंतर ना थोडासा कढीपत्ता आपण त्यामध्ये वाटून घेतलेला आहे, तो 1 किंवा 2 चमचे घालून घ्यायचा आणि तो सुद्धा परतून घ्यायचा. त्यानंतर ना टोमॅटो घातलेला आहे, एकच टोमॅटो मी इथे घेतलेला आहे, जास्त टोमॅटोसुद्धा घालायचा नाही आहे. इथे मटार मात्र मी इथे जास्त घेतलेला आहे, कारण मटार मसाला भात बनवत असल्यामुळे मटारचा वापर मी इथे जास्त केलेला आहे आणि बटाटासुद्धा मी एकच इथे छोटा घातलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये मसाले घालायचे, मटार परतून घ्यायचं तेलामध्ये चांगलं आणि त्यानंतर ना मसाले घालायचे. आता मसाले जे मसाल्याच्या डब्यामध्ये आहे ना ते सगळे मसाले इथे घालायचं. मग काय असतं, हळद असते, हिंग असते, धने पावडर असतं, लाल तिखट असतं, कांदा लसूण मसाला असतो, गरम मसाला असतो आणि त्यानंतर ना आपला घरगुती एखादा खास केलेला मसाला असतो. ते सगळे मसाले इथे मी अर्धा अर्धा चमचा इथे घालून घेतलेला आहे. परतून घ्यायचं 1 मिनिटभर आणि नंतर ना आपल्याला इथे तांदूळ घालून घ्यायचं. इंद्रायणी तांदळाचा मी मटर मसाला भात बनवते, त्यामुळे तेलामध्ये तांदूळ चांगला इथे परतून घेणार आहे. त्याचं कारण की मसाला भात बनवताना तांदूळ जर तुम्ही तेलामध्ये चांगलं परतलं तर भात जो आहे तो एकदम मोकळा सुटसुटीत होतो आणि चिवट अजिबात नाही होत. आता 2 वाट्या तांदूळ घेतलेलं होतं, त्या 2 वाट्यांनीच मी 4 वाट्या पाणी इथे मोजून घेतलेलं आहे. 4 वाट्या पाणी भरपूर झालं.
तांदळाच्या डब्बल आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. चवीप्रमाणे एक चमचाभर मीठ आपल्याला घालून भात व्यवस्थित हलवून घ्यायचा. आता इथे झाकण लगेच ठेवायचं नाही. काय कधी कधी आपण काय करतो, लगेच झाकण ठेवतो, पण झाकण लगेच ठेवायचं नाही मसाला भात बनवताना. सगळ्यात पहिले आपल्याला पाण्याला म्हणजे भाताला एक उकळी काढून घ्यायची. एक उकळी आली ना की मग भात हलवून घ्यायचा आणि मग झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा. 10 मिनिटात भात बनवून तयार होतो. बघू शकता मटार जे आहे ना ते सगळे असे वरती आलेले. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं, झाऱ्या जर असतो ना झाऱ्या आपला, म्हणजे आपण जे तळण काढण्यासाठी झाऱ्या वापरतो, तो झाऱ्या आपल्याला भात खालीवर करण्यासाठी वापरायचा. उलटण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर भात असा चिकट होतो किंवा तुटला जातो. म्हणून झाऱ्याचा वापर करायचा आणि झाऱ्याने भात आपल्याला खालीवर करून घ्यायचा. म्हणजे जे मटार वरती आले ते सगळे भातामध्ये इथे मिक्स होईल. खालीवर करून घेतलं ना परत एकदा आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटभर आपल्याला झाकण तसंच ठेवायचं आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि झाकण ठेवून 5 मिनिटभर आपल्याला वाफेवरती तसंच ठेवायचं. 5 मिनिटं झालेले, मस्त असा भात मोकळा सुटसुटीत झालेला आहे. परत एकदा भात व्यवस्थित खालीवर करून घ्यायचा हलक्या हाताने. छान असा इंद्रायणी तांदळाचा जरी असला ना तरी एकदम तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे दिसत असेल तुम्हाला, एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. वास इंद्रायणी तांदळाचा असल्यामुळे वास पूर्ण घरभर असा दरवळला आहे, छान लागतो. तर अशा पद्धतीने जेव्हा रात्रीचा जेवण बनवायचा कंटाळा येतो, खूप दमल्यासारखं होतं, तेव्हा या पद्धतीने हलका फुलका जेवण म्हणून मी मसाला भात असा बनवून घेते एकदम कमी साहित्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्हाला इंद्रायणी तांदळाचा मटार भात कसा वाटला?